विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या News 1 Maharashtra चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी. केज येथील तहसील कार्यालयामध्ये पत्रकार आणि होमगार्ड यांना EVM VVPAT मशीनची माहिती देण्यात आली. केज मतदारसंघातील सर्वच म्हणजे 234 मतदान केंद्रावर याबाबत प्रात्यक्षिक दाखवण्यात येणार आहे. हे प्रात्यक्षिक दाखविण्यासाठी दोन पथकं तयार करण्यात आलेले आहेत. 15 जानेवारीपर्यंत जवळपास 34,600 मतदारांनी या प्रात्यक्षिकाचा लाभ घेतला आहे. येत्या 19 जानेवारीपर्यंत हे प्रात्यक्षिक दाखविले जाणार आहे. या मशीनची माहिती घेऊन मतदारांनी आपल्या शंकेचे निरसन करून घ्यावे असे आवाहन केज तहसीलचे तहसीलदार संजय वरकड यांनी केले आहे. तहसील कार्यालयात यावेळी उपस्थित असलेल्या पत्रकार आणि होमगार्ड यांनी या मशीनवर मतदान करून आपलं मत आपल्या आवश्यक असलेल्या उमेदवारालाच होत असल्याची खात्री करून घेतली आहे. या प्रात्यक्षिकास पत्रकार आणि होमगार्ड मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
देशामध्ये आता जी लोकसभा निवडणूक होणार आहे आगामी, त्याच्यासाठी आपल्याला VVPAT हे मशीन आलेलं आहे. यापूर्वी आपल्याकडे M2 हे व्हर्जन होतं. M2 म्हणजे मशीन 2, कुठले एक इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन याला ज्या म्हणतो तो आपण कंट्रोल युनिट आणि हे बॅलेट युनिट, असे दोनच प्रकार होते. आता M3 हे मशीन आलेलं आहे, नवीन व्हर्जन. नवीन व्हर्जनमध्ये VVPAT हे याच्यामध्ये ॲड झालेलं आहे. VVPATमध्ये तुम्हाला ज्या मतदाराला तुम्ही मतदान केलेलं आहे ते तुम्हाला 7 सेकंदासाठी, फॉर 7 सेकंद हे तुम्हाला इथं कोणाला मतदान केलं हे दिसणार आहे. मतदान प्रक्रियेमध्ये कंट्रोल युनिट हे केंद्राध्यक्षाकडे असणार आहे आणि बॅलेट युनिट आणि हे कंपार्टमेंटमध्ये असणार आहे. ते कोणाला दिसणार नाही, फक्त मतदाराला स्वतःला दिसेल की कोणाला त्यानं मतदान केलेलं आहे. यापूर्वी ज्या अफवा वगैरे होत्या की मतदान केल्यानंतर एक्सला जातं वायला जातं, ही शंका दूर करण्यासाठी भारत निवडणूक आयोगाने हे मशीन लॉन्च केलेलं आहे. आणि हे पूर्ण भारतभर जे आता लोकसभा निवडणूक होणार आणि येणारी विधानसभा निवडणूकही याच्यावर होणार आहे. अशा प्रकारे हे मशीन प्रत्येकाला अवेअरनेससाठी आपण इथं दिलेलं आहे. केज तालुक्यामध्ये 234 मतदान केंद्र आहे, जवळपास 1,95,000 मतदार आहेत. तर आपण 2 टीम तयार केलेल्या आहेत. प्रत्येक गावागावामध्ये आपण हे कार्यक्रम राबवत आहोत. मागच्या जवळपास महिनाभरापासून हे कार्यक्रम चालू आहे. तर त्याच अनुषंगाने तुम्हाला सर्व पत्रकार बंधू, राजकीय पक्ष या सर्वांनाच आपण आज आयोजित केलेलं आहे की हे सर्व तुम्हालाही मशीन समजावं, हे मशीन काय आहे.
कारण तुम्हाला वेळ तेवढा गावामध्ये जाऊन त्या तुमच्या मतदान केंद्रावर मिळत नसेल किंवा मिळणार पण नाही, म्हणून आम्ही तुमच्यासाठी खास सोय या ठिकाणी केलेली आहे. काही होमगार्ड्स आहेत, त्यांना पण आम्ही या ठिकाणी प्रात्यक्षिक हे ठेवलेलं आहे. तुम्ही प्रत्येकाने या ठिकाणी मतदान करू आता करून घ्यायचं आहे. आम्ही तुम्हाला बॅलेट देतो आणि स्वतः खात्री करायची आहे. हे मतदान तुम्हाला डेमो आहे हा. आपण येऊन या ठिकाणी पाहणी करा. आम्ही या ठिकाणी आपणास मतदान करण्यासाठी हे सगळे अवेलेबल करून देतो. आता एकेकाने आपण उठून मतदान करून घ्या. आपण सुरुवात करा, कोणीतरी करा तुम्ही. आता हे बॅलेट दिलेलं आहे. आता हे या ठिकाणी आपण कोणतंही एक दाबू शकता. हे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, कुठलंही प्रेस करा, तुम्हाला जे वाटतंय ते. हे काल्पनिक या ठिकाणी मतपत्रिका आहे.
लक्षात.
बस एक जस्ट प्रेस, इथं तुम्हाला दिसेल ते. हे बघा, हे
ओके,
असं आहे. हे स्लिप इथं पडेल. ही स्लिप या ठिकाणी आपण इथं, आता ही स्लिप तुम्हाला पाहायला कोणाला मिळणार नाही. हे आता तुम्ही हे केलेलं हे गोपनीय आहे, परंतु हे खात्री होण्यासाठी मी सर्वांना दाखवत आहे की तुम्ही हे केलेलं आहे. तुम्ही आता इथं प्रिंट आहे, याला आरओ सील असणार आहे. या ठिकाणी सीलबंद आहे, सीलबंद असणार आहे.
सील बंद आहे.
आम्ही आमच्या इथं सील करून देणार आणि त्याच्यानंतर काउंटिंगच्या वेळेसच हे उघडणार आहे.
पण ते त्याबरोबर याच्यावर बी होणार आहे, होणार.
नाही, काउंटिंग याच्यावरच होणार आहे, पण याच्यातला काही भाग जो आहे तो 10% खात्री करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी काउंटिंगच्या निर्देशाप्रमाणे, त्यावेळेस आयोगाच्या निर्देशाप्रमाणे आम्ही पाहू शकतो हे खात्री करण्यासाठी.
10% आहे
पण जर समजा आमच्याकडे 1249 आपले ते मतदान केंद्रावर जर वोटर्स असतील तर 1249 हे आमच्याकडे स्लिप असणार आहे त्या.
तेवढे.
असं जेवढे मतदान केलं आहे तेवढे.
काउंटिंगच्या दरम्यान कुणी चॅलेंज केलं तर ते तुम्ही ते काउंट करता का?
चॅलेंजचं काय नाही, काउंटिंगची गोष्ट वेगळी आहे. काउंटिंगच्या वेळेस नाही. आता फक्त आपल्याला काउंटिंगच्या वेळेस चॅलेंजचा विषय नसतो, त्या रिकाउंट वगैरे द्यायचा असतो.
हो ना, रिकाउंटला.
मग ते निवडणूक निर्णय अधिकारी त्याप्रमाणे निर्णय घेतात तिथं. आता फक्त मतदाराला या ठिकाणी मतदान दिल्यानंतर हे तुम्ही पाहू शकता किंवा त्याच मतदाराला जे तुम्ही दिलेल्या उमेदवाराला मतदान दिले ते या ठिकाणी दिसतंय तुम्हाला. आता तुम्ही या बघा, तुम्ही बघा जर
तर त्या स्लिप किती दिवसापर्यंत स्टोअर करून ठेवता? त्या स्लिप किती दिवसापर्यंत स्टोअर करून ठेवता?
नाही, स्टोअर काउंटिंग होईपर्यंत ना.
नाही नाही, आता रिकाउंट.
नाही, याची तर 5 वर्षे त्याची प्रिंट पण जात नाही. कागद जो आहे ना तो आपला करन्सी पेपर आहे आणि त्याची प्रिंट जी आहे आपण नोटावर छापण्याची शाई आहे, ती शाई आहे, ती उडत पण नाही. हिरवी आपण याची शाई आहे, कोणतंही करा ना तुम्ही एक तोपर्यंत. आपण फॅक्स जो वगैरे पेपर आहे ते काही दिवसानंतर उडतो, तसं याचं उडत नाही. हे प्रिझर्व 5 वर्ष राहते, त्याची एवढी व्हॅलिडिटी आहे.
हे इथून झालेलं आहे. आता हे रेकॉर्डिंग आता रेडी. निवडणूक आयोग नवी दिल्ली यांच्या निर्देशाप्रमाणे केज मतदारसंघामध्ये, केज विधानसभा मतदारसंघामध्ये आपण VVPAT awareness programme ठेवलेला आहे. यासाठी माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी बीड माननीय श्री MD Singh साहेब तसेच 232 केज विधानसभा मतदारसंघाचे मतदार नोंदणी अधिकारी माननीय शिवकुमार स्वामी साहेब यांच्या निर्देशाप्रमाणे, सूचनेप्रमाणे केज तालुक्यामध्ये आपण EVM व VVPATचे गावोगाव प्रशिक्षण ठेवलेले आहे, डेमो ठेवलेला आहे. केज तालुक्यामध्ये एकूण 234 मतदान केंद्र आहेत. तर 234 मतदान केंद्रापैकी आज रोजी आपले 214 मतदान केंद्रावर आपण VVPAT आणि EVMचे जनजागरणसाठी आपण प्रात्यक्षिक दाखवलेले आहेत. जवळपास आज रोजी 34,600 मतदारांनी स्वतः मतदान करून VVPAT या मशीनवर मतदान करून लोकांनी पाहिलेलं आहे व मतदारांनी या ठिकाणी समाधान व्यक्त केलेलं आहे. या कार्यक्रमांतर्गतच माननीय न्यायालयामध्ये न्यायाधीश महोदयांनी तसेच बार कौन्सिलचे अध्यक्ष, सर्व विधिज्ञ यांनाही या ठिकाणी मी प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे. आज आपण सर्व केज तालुक्यातील पत्रकार मंडळी, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, प्रतिनिधी यांनाही आपण या ठिकाणी EVM व VVPATचे प्रशिक्षण दिलेलं आहे आणि डेमो पण दाखवण्यात आलेला आहे. सर्वांनी मतदान करून पाहिलेलं आहे. केज तालुक्यामध्ये जवळपास 1,95,109 मतदार आहेत. त्यापैकी 35,000 म्हणजे 34,600 आज रोजी आजपर्यंत या एवढ्या मतदारांनी डेमो करून पाहिलेला आहे. आपण परवाच्या दिवशी बसस्टँडलासुद्धा हा कार्यक्रम घेतलेला आहे. ज्या ठिकाणी तालुक्यामध्ये यात्रा महोत्सव असतील त्या ठिकाणी कार्यक्रम आपण हा जनजागृती घेतलेला आहे आणि जास्तीत जास्त लोकांना VVPAT, EVM, VVPATवर मतदान करून पाहता येईल. तहसील कार्यालयामध्ये या ठिकाणी आपण डेमो ठेवलेला आहे. मी या ठिकाणी आवाहन करतो केजमधील सर्व मतदारांना की ज्यांना ज्यांना VVPAT, EVM, VVPATवर मतदान करायचे आहे त्यांनी उत्स्फूर्तपणे आमच्याकडे यावे. गावोगाव आपण प्रशिक्षण आणि डेमो दिलेलाच आहे, तरीही आपण तहसील कार्यालयामध्ये आल्यानंतर तहसील कार्यालयामध्ये सुद्धा आपणाला हा डेमो पाहायला मिळेल, स्वतः आपला मतदार करून पाहायला मिळेल. या ठिकाणी असे मी आवाहन करतो. हा कार्यक्रम अजून जवळपास 19 तारखेपर्यंत चालणार आहे. तर गावोगाव आपण आपल्या माध्यमाद्वारे आपण सर्वांना सूचित करावे की अजून हा कार्यक्रम जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी पार पाडायचा आहे. आणि 19 तारखेनंतरही तहसील कार्यालयामध्ये पुन्हा आम्ही डेमो या ठिकाणी ठेवतो आहोत. आपण EVM VVPATमध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करत आहे. Thank you.
आप इस चैनल को सब्सक्राइब ज़रूर कर लें और साथ ही बेल के बटन को भी दबा दें, जिससे आगे भी आपको ऐसी ही जानकारियाँ मिल पाएँ।